जय दत्त गुरु काका.
जय दत्त.
जय दत्त गुरु काका.
जय दत्त.
अं, नाव सांगा काका तुमचं.
गणेश दुला आलोकर.
कुठून आलात?
भुसावळ.
भुसावळ. काय त्रास होता काका तुम्हाला?
पायाचा त्रास होता.
कंबर आणि पाय.
का कमरापासून पाय दुखत होता.
अं, किती ट्रीटमेंट घेतल्या माझ्याकडे?
ते तीन वेळा.
आता चौथा झाले, पण आता ट्रीटमेंट नाही घेतली तुम्ही?
नाही नाही.
गरज नाही वाटली?
नाही.
किती बरं वाटलं तुम्हाला तीन सेटिंग मध्ये?
एकदम बरं वाटतं आहे.
शंभर टक्के.
दुखत नाही ना आता काही?
नाही नाही.
दवाखाने काय केले त्याच्या आधी?
हां.
दवाखाने काय केले ते म्हटलं.
दवाखान्यासाठी आधी घेतली होती काही.
हा, आधी दवाखाने काय केले?
आधी तर मग काही गो डॉक्टरकडे गेलो होतो, काही आयुर्वेदिक गो गोळ्या घेतल्या, काही डॉक्टरजवळच्या घेतल्या होत्या, पण त्यामुळे काही फरक पडलाच नव्हता.
हा हा नाही.
हां.
पहिल्या सेटिंगला किती फरक वाटला माझ्याकडे तुम्हाला?
कमी जास्त पन्नास टक्के.
पहिल्यांदा पन्नास आणि बाकीचे उर्वरित दोन सेटिंग मध्ये फायनल झालं.
पायपर्यंत. हां हां हां.
आता चौथ्यांदा तुम्ही पाहुण्याला घेऊन आले म्हणून त्यांच्या संग आले.
हां हां हां.
हो.
ओके, द्या पाहुणेकडं काकांना बोल.
हां, तेच ना.
अं, नमस्कार सर.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
माझं महेंद्र सनानसे.
हा.
मी राहणार भुसावळ, जळगाव जिल्ह्यातून आलेला आहे.
हम्म, हम्म. अं, तुम्हाला कसं कळालं इथं?
इथे मला इंस्टाग्रामवर कळालं आणि बाबांची ट्रीटमेंट बघितली मी, तर बाबांना एकदम परफेक्ट शंभर टक्के फरक पडलेला आहे आणि त्यामुळे मी इथे आलेलो आहे.
हा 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 हो.
आणि आज पण मला आता पन्नास टक्के तर फरक जाणवतोच आहे, अजून जाणवणार आहे आणि मी पूर्ण ट्रीटमेंट करणार आहे.
हा हा हम्म, हम्म. अं, कशी वाटली ट्रीटमेंट सर तुम्हाला?
ट्रीटमेंट खूप छान वाटली.
हा.
आधी ट्रीटमेंट कधी बघितली नाही ट्रीटमेंट अजून मी आम्ही कधी.
अं, याच्या आधी काय स- दवाखाने केली सर तुम्ही? किती दिवसापासून त्रास आहे तुम्हाला?
मी मी तीन वर्ष झालं त्रास आहे मला हा.
हम्म.
मी एक्सरा वगैरे काढल्या, गोळ्या घेतो, त्या गोळ्याचं बस बस पेनकिलर गोळ्या फक्त तेवढ्यापुरतं मला बरं वाटत होतं.
हम्म. मग ते काय तात्विक तेवढं पुरतं तेवढं गोळ्या. हम्म. हम्म, हम्म.
पण आज मी इथे आलेलो होतं आलेलो आहे ना, तर बरं वाटलं.
आपण प्रॉपर सिटिंग करून दिली तुमची मणक्याची.
हो हो सिटिंग पण केली तुम्ही, मणके दाबले, एक नंबर वाटलं सर,
हा, सिटिंग केलं कसं वाटलं सर तुम्हाला? हम्म.
बरं वाटतं थोडं आता.
तर तुमच्या पुढं भुसावळ म्हटले ना, भुसावळच्या पेशंटसाठी काय मेसेज सोडू इच्छिता?
हां, भुसावळ. हां, भुसावळकरांना मी सांगू इच्छितो की तुम्ही इथे या, सिन्नरजवळ आहे, चोंडी गाव आहे, तिथे तुम्ही या, तुम्हाला शंभर टक्के फरक पडणार आहे पडणार आहे.
हा हा दत्ताश्रम. हो, Datta Ashram.
Datta Aashram म्हणून आहे इथे. आणि तुमचं नाव?
Doctor Vijay Pangavhane.
Doctor Vijay Pangavhane यांना तुम्ही भेटा, अवश्य या. धन्यवाद.
धन्यवाद.